महापालिकेची टीम आज इकडे प्रत्येक योजना राबवण्याकरता, प्रत्येकाला आपल्याला प्रत्येक या योजनेची माहिती मिळण्याकरता सगळे आमचे अधिकारी वर्ग आज ऊन आहे, सुट्टी आहे, पण तरी काम करतायत. धानोरकर ताई, सगळ्या महिलांचे आभार माना जाताना. तुम्ही या आता मंडळाचे अध्यक्ष आहेत, तुमच्या मंडळात कार्यक्रम होतोय. हां, कारण की आज आपल्याला माहिती आहे की मोदीजींचा हा प्रयत्न आहे की ह्या देशातला प्रत्येक माणूस हा शासनाच्या स्कीमचा लाभार्थी असला पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे पंतप्रधान आवास योजना, प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. आज मी हाऊसिंग मिनिस्टर आहे, आम्हाला 10 लाख घरं OBCसाठी आणि आता आम्ही म्हाडाच्या माध्यमातून पण डॉक्टर साहेब एक वर्षात 1 लाख घरं जे इन्क्लुझिव्ह हाऊसिंगमध्ये ती घेऊन आम्ही देणार. आज राज्य शासनाने धनगर समाज असेल, VJNTचे लोक असतील, या सगळ्यांसाठी शैक्षणिक पात्रतेसाठी पैसा उपलब्ध करून दिला. कालच सरकारने Maharashtra च्या जवळजवळ 3,300 कोटी रुपये या सगळ्या योजनांना राबवण्याकरता आमच्या डिपार्टमेंटला दिले, ज्या माध्यमातून आम्ही शेवटच्या लोकांपर्यंत या योजना पोहोचू शकतो. आजही इकडे माननीय मोदीजींच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आज इकडे बरेचसे लाभार्थी पण आहेत. आमच्या गोरे साहेबांनी ऑलरेडी आयुष्यमान भारतचा मागे कॅम्प घेतला होता, जे दाखवा ना तो. हे असे पंतप्रधान गरीब कल्याण योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, पंतप्रधान उज्ज्वला योजना आहे, विश्वकर्मा योजना आहे, किसान सन्मान योजना आहे, घर घर जल जीवन ही ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जसं
सोडा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेल्या भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणानुसार माननीय पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचं जे जोपर्यंत विकास पोहोचत नाही तोपर्यंत देशात बी हटाव, देशातला गरीब हटला पण गरिबी काही हटली की यावेळेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आपले Maharashtra चे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून व आपले कराड साहेब, सावे साहेब यांच्या माध्यमातून
माननीय मोदीजींचा संकल्प असा होता की ह्या देशातल्या सामान्य जनतेला प्रत्येकाला ज्या काही गरजा त्यांच्या मागच्या 60-75 वर्षात ज्या होऊ शकल्या नव्हत्या त्या पूर्ण कराव्या आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवावा. आणि त्यांनी प्रयत्नही केला. मागच्या 10 वर्ष सगळीकडे या योजना पोचतील, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असतील, आमचे मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असेल किंवा सरकारच्या माध्यमातून, पण काही ठिकाणी त्या पोचू शकल्या नाही. आणि त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं तर त्यांनी हा विकसित भारत संकल्प यात्रा सुरू केली. आज प्रत्येक भागामध्ये जाऊन ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुमच्या पाहिजेत, त्याचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो. आत्ताच कराड साहेब म्हणत होते की ऑलरेडी 3 रथ नाही 5 रथ ग्रामीण भागात फिरतात, शहरात आपल्या एक आहे, अजून 2 रथ येणार आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक घराघरातल्या माणसाला या योजनेचा उपभोग भेटला पाहिजे, या पद्धतीने या यात्रेच्या माध्यमातून आहे. योजनांच्या बद्दल मी शॉर्टमध्ये फक्त सांगेन, काय एखादी योजना विसरू नये म्हणून बापू जरा बघून घेतो.